आपल्या क्षेत्र कार्यालयापासून अंतरावर असलेल्या दावडी येथील रस्त्यावर दिवसांपूर्वी डांबरीकरण करण्यात अवघ्या चार दिवसांतच रस्त्यावरील डांबर उखडल्याने रस्त्यावर खडी उरली आहे त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत असून निकृष्ट दर्जाच्या कामामुळे रस्त्याची अशी अवस्था असून हे निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाकण्याची आणि त्यांचं बिल थांबवण्याची मागणी सत्तावीस गाव सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीचे उपाध्यक्ष सत्यवान के है। सत्यवान यांनी केली आहे गाव समितीचा उपाध्यक्ष कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा ई वॉर्ड ऑफिस या आगेच्या अंतरावरती आहे आणि हा रस्त्याचं काम चार दिवसापूर्वी केलेलं होतं मी आता खडी हातात उचलून देखील दाखवली त्यातला डांबर निघून गेलेला आहे आणि फक्त खडी तिथे शिल्लक राहिलेली आहे मी तर म्हणतो असे फालतू काम करू नका लोकांना किती दिवस फसवणार आहात तुम्ही बंद कराय आणि जो कोणी ठेकेदार आहे त्याला ब्लॅकलिस्ट करून त्याचे बिल थांबवण्यात यावं हे हो। साटेलोटे कशाला करायचे यात ना आमदाराचा रोल आहे ना खासदाराचा हे प्रशासनच भ्रष्ट आहे दरोडेखोर महानगरपालिका आम्ही बोलतो त्याला कारण आहे हे दरोडेखोर महानगरपालिका आणि त्याचे जे जेई आहेत ते जेई तसेच आहेत आम्हाला शिक्षण नाही आहे पण आम्हाला एवढं तर समजतं की डांबर टाकल्याने रस्ता बनतो पण डांबर टाकतच नाही नुसती खडी टाकतायत कलर लावलेली खडी टाकतायत आणि ती खडी निघून जाते आता पुन्हा तिथे खड्डे झालेले आहेत याला जबाबदार जे प्रशासन असेल त्यांच्यावरती योग्य कारवाई जर झाली नाही याचे परिणाम त्यांनी भोगायला तयार राहायचे पण दुसरा विषय कालपासून ते जप्तीच्या नोटीस घेऊन फिरत आहेत अरे जप्तीच्या नोटीशी लोकांकडून पैसे वसूल करून हे असला थडक्लास असला रस्ते बनवण्यासाठी तुम्ही पैसे आमच्याकडून वसूल करतायत ताजी घटना अठ्ठावीस तारखेला दोन मुलींचा सर्प दोनशे मृत्यू झाला यांच्याकडे औषध नाहीये तीनशे रुपयाच आणि आज ते लाखो करोड रुपये रस्त्यामध्ये फुकतायत हे लोक बिना मतलबचे योग्य ती कारवाई झाली पाहिजे मी रिस्टर अर्ज देखील करणार आहे आता संबंधित जेई आणि तो ठेकेदार आहे दोघांवरही कारवाई झाली पाहिजे